कोकणची माणसं साधी भोळी, काळजात आमच्या भरली शाळी. तर अशी बरीच टी शर्ट आहेत, तुम्ही त्या टी शर्टच्या प्रिंट्स व्हॉट्सअप नंबरवर मागू शकता आणि 499 रुपीजमध्ये खूप चांगलं फॅब्रिक आहे. आणि मुळात काय, ही दोन्ही पण जे व्यावसायिक आहेत हे कोकणातले आहेत, बायग्या पण कोकणातली आहे, आंबोमॅन म्हणजेच प्रशांत कांबळी देखील कोकणातला आहे आणि मराठी उद्योजक तयार होत आहेत. सो त्यांना सपोर्ट करा. हे आपलं फ्लाईट, बाय बाय. आता बसने जाऊया टर्मिनलला आणि पुढच्या प्रवासाला लागूया. चला, फायनली आलो आहे मुंबईत. कसे आहात मित्रांनो, मजेत ना असेल ना? तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काही कामानिमित्त काही कारणास्तव मुंबईला जायचं आहे. सो आज मी मुंबईला जायला निघणार आहोत. या प्रवासादरम्यानच्या गमती जमती तुम्हाला बघायला मिळतील. पुन्हा एकदा आपण आपल्या चिपी एअरपोर्टवरनं म्हणजे सिंधुदुर्गातल्या या एअरपोर्टवरनं फ्लाय करणार आहोत. 4:15ची फ्लाईट आहे. सकाळपासून व्हिडिओ चालू आहेत, आंब्याचा व्हिडिओ कदाचित आलाच असेल आणि नक्कीच काहीतरी इन्फॉर्मेटिव्ह देण्याचा प्रयत्न करणार आहे. नक्की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर मित्रांनो, व्हिडिओला चालू करण्या अगोदर दादा एक पार्सल घेऊन आलेले आहेत आणि ही दोन पार्सल आलेली आहेत. कुठून आलेली आहेत? I think एक आहे ते आंबोमॅनकडनं आलेलं आहे, प्रशांत कांबळी, ज्यांनी टी शर्टचा व्यवसाय चालू केलेला आहे. आणि दुसरं बघूया काय आहे. दुसरं आलेलं आहे बायग्याकडून, जे कॅलेंडर आहे. सो ह्या दोन गोष्टी आधी आपण बघून घेऊया की याच्यामध्ये काय आहे. येस, या पहिला आपण ओपन करूया. तर पहिलं आपण बायग्याकडनं आलेलं पार्सल बघूया काय आहे यात. तर यामध्ये आहे बायग्याचं 2024 कॅलेंडर म्हणजेच दिनदर्शिका. येस, तर ही अशी दिनदर्शिका आहे जी तुम्ही तुमच्या ऑफिस टेबलवर ठेवू शकता किंवा तुमच्या घरामध्ये पण या दिनदर्शिकेचा वापर करू शकता. मुख्यत्वे काय आहे की हा जो बायग्या हा ब्रँड आहे हा मराठी माणसाचा, आपल्या कोकणातल्या मुलाचा ब्रँड आहे, ज्यांच्याकडे टी शर्ट्स अवेलेबल आहेत आणि यंदाच्या वर्षी बायग्याची दिनदर्शिका देखील तुमच्यासाठी अवेलेबल झालेली आहे. सो बघूया आपण या दिनदर्शिकेमध्ये विशेष काय आहे. सो हा जर तुम्ही जानेवारी महिना बघितलात तर आकडता बापडा सात माझी कापडा, तर असे ज्या म्हणी आहेत आपल्या, त्या म्हणी याच्यावर त्यांनी केलेल्या आहेत, प्रिंट केलेल्या आहेत. आणि ही अशी दिनदर्शिका आहे.
तर ही दिनदर्शिका तुम्हाला कशी मागू शकता, तुमच्या घरापर्यंत कशी येऊ शकते किंवा खरेदी कशी करू शकतात, तर खाली आलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे या नंबरवर तुम्ही ऑर्डर करून ही दिनदर्शिका बाय पोस्ट किंवा बाय कुरिअर तुमच्यापर्यंत तुम्ही मागू शकता. आणि खूप चांगल्या चांगल्या ज्या आपल्या मालवणी म्हणी आहेत त्या ह्याच्यावर आहेत, आळशी, उटाक आणि शिमरा शिंकाक, तर अशा बऱ्याच म्हणी आहेत. तर नक्कीच ही तुम्ही दिनदर्शिका खरेदी करण्यासाठी खाली आलेल्या व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि दिनदर्शिका तुमच्या घरापर्यंत मागवा. आता आपण आंबोमॅननी पाठवलेलं हे टी शर्ट बघूया. तर त्यांनी पण हा व्यवसाय चालू केलेला आहे. एक मिनिट हा. आणि चांगलं पॅकिंग आहे. तो फॅब्रिक खूपच सुंदर आहे. आणि ए माई जया म्हणजे जी मालवणी ईर्षा भाषा ज्याच्यामध्ये गाळी नाही ती मालवणी नाही, तर ही एक गाळी आहे आणि ही काय म्हणतो त्याला, मायेची गाळी आमच्या मालवणी भाषेत म्हटली जातात. तर अशी जर तुम्हाला मालवणी भाषेत टी शर्ट्स हवी असेल तर खाली आलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि प्लस तुम्ही आंबोमॅन या इन्स्टा हँडलला DM करून देखील ही टी शर्ट तुमच्यापर्यंत मागू शकता. हे एक टी शर्ट आहे, ते 499 कॉस्ट आहे. अधिक माहिती तुम्ही खाली आलेल्या व्हॉट्सअप नंबरवर मिळवू शकता. अजून एक त्यांनी असंच एक टी शर्ट पाठवलेलं, ते पण आपण बघूया. सो ही दोन टी शर्ट्स आहेत. काळजात आमच्या भरली शहाळी, सुपर्ब. बघा, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात आमच्या भरली शहाळी. सो अशी बरीच टी शर्ट आहेत. तुम्ही त्या टी शर्टच्या प्रिंट्स व्हॉट्सअप नंबरवर मागू शकता. आणि 499 रुपीजमध्ये खूप चांगलं फॅब्रिक आहे. आणि मुळात काय, ही दोन्ही पण जे व्यावसायिक आहेत हे कोकणातले आहेत, बायग्या पण कोकणातली आहे, आंबोमॅन म्हणजेच प्रशांत कांबळी देखील कोकणातला आहे आणि मराठी उद्योजक तयार होत आहेत. सो त्यांना सपोर्ट करा आणि पुढे आणा.
पॅराशूट.
चला अंकिता बाय बाय, आई बाय बाय.
ते बॉक्सिंगचं असतं ना ते.
अधिराजला सांगू नको हा, नाही तर. आणि आपला सारथी आलाय नम्या. माझ्याकडे फक्त दोनच बॅग आहेत, ही एक आहे, हा म्हणतो पॅराशूट आहे का त्याच्यात,
हा, ते बॉक्सिंगचं आहे ते.
आणि दुसरी आहे. तर नम्या आपल्याला सोडायला एअरपोर्टला येतोय. निघूया ना.
हा बोला.
तर 15 मिनिटाचा प्रवास करून थोडं इथे थांबलो आहे. तुम्हाला हे दाखवायला की हे समोर टर्मिनल आहे आणि ही धावपट्टी आहे पूर्ण. तर जर तुम्ही मालवणकडनं येत असाल तर मालवणकडनं येताना ही जी गाडी आता येते समोरून तुम्हाला दिसते, तर आपल्याला पूर्ण वळसा मारून परुळे बाजारपेठेमध्ये जायचं आहे, पलीकडे खाली उतरायचं आहे आणि मग तिथून पुन्हा वर चढून या टर्मिनलकडे यायचं आहे. तर इथून कुठूनही मालवणवाल्यांना एंट्री नाही आहे. आपल्याला पूर्ण रनवे ओलांडून पूर्ण क्रॉस करून ऑल the way Parule बाजारपेठेतनं मग टर्मिनलकडे यायचं आहे आपल्याला. तर आपली एंट्री झालेली आहे. आता हे जे तिकीट आहे याच्यावरनं आपल्याला फक्त बोर्डिंग पास घ्यायचं आहे. तर इथे या काउंटरला आपण बोर्डिंग पास घेऊया. तर आता आपला बोर्डिंग पास घेऊन सिक्युरिटी चेक करून आपण ह्या वेटिंग एरियामध्ये आलेलो आहोत. आता इथे कॅफे देखील चालू झालेला आहे द विंडमिलचा, जिथे तुम्हाला बिस्किट, कोल्ड्रिंक्स आणि मिळतील. आणि मदर ओ मालवण हे आपल्या मित्राचंच काउंटर चालू होणार आहे, I think लवकरच होईल, जिथे तुम्हाला मालवणातले बरेच प्रोडक्ट मिळतील. सो बिग थम्सअप मदर ओ मालवणसाठी. आणि विंडमिल पण आपलंच आहे तारकर्लीमधलं, त्यांना पण बिग थम्सअप. सो आता वेट करूया, फ्लाईट थोडं लेट आहे, 5 वाजता आपलं फ्लाईट येणार आहे. तर लास्ट सिक्युरिटी चेक झाला आहे. आता इथून आपल्याला बोर्ड करायचं आहे. सगळे डिटेल्स तर मी एक डिटेल व्हिडिओमध्ये टाकलेले आहेत, मला जर प्रवास करायचा असेल तर. सो मजा येणार आहे. तर चला, एंट्री झाली आपली एअरपोर्टला, फुल धमाल. विमानाचा प्रवास पुन्हा एकदा Sindhudurg to मुंबई. तर पहिलीच सीट आपल्याला मिळाली आहे, एक्सचेंज केली आहे. आणि ही बाजू घेण्याचं कारण एवढंच आहे की इथून आपल्याला आपलं घर दिसू शकतं. ती इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. मी डोअरच्या बाजूलाच बसलो आहे आणि हे बघ, याचं पालन करायचं आहे. So ready to fly. आता आपलं विमान उडणार आहे.
तर आता बाहेर काय दिसत नाहीये, पण किल्ला दिसला आपल्याला, आपलं घर दिसलं, पण ते धुरकट दिसलं जरा. आता एक पाऊण तासातच आपलं मुंबई येईल. फायनली आलो आहोत 4 तासामध्ये. हे आपलं फ्लाईट, बाय बाय. आता बसने जाऊया टर्मिनलला आणि पुढच्या प्रवासाला लागूया. 1400 तर आता आपण बाहेर आलो आहोत आणि आपली बहीण येते आपल्याला न्यायला, दीपा, जी गेल्या वेळेला फर्स्ट टाइम आपण जेव्हा प्रवास केलेला तेव्हा देखील आलेली आणि आता इथे येईलच लवकरच. Thank you so much आल्याबद्दल. एकच मुंबईत आल्यावर वाईट गोष्ट काय वाटली माहिती आहे का? काय असेल सांग?
काय मी तुला बाईक
समोरचा बॅनर आहे ना, बिहार टुरिझमचा आहे.
बिहार टुरिझम आहे.
पुढच्या वेळेला कोकण टुरिझमचे बॅनर जर नाही दिसले बस.
तू लावलाच पाहिजे.
Thank you.
तर आता आपण आहोत बँड्राला आणि समोर आहे ते बडे मियाच आहे, बँड्राचं बडे मिया. आणि माझ्या भावाला जो कल्याणला राहतो त्याला खायचं आहे बडे मियाचा खिमा. आणि हा खिमा घेऊन आम्ही ही बाईक घेऊन आम्ही दोघे कल्याणला चाललो आहे भावासाठी खिमा घेऊन. तर हे आता पार्सल आलंय आणि आम्ही स्विगीवाले कुठे जाणार आहोत?
कल्याण ऑर्डर.
कल्याणपर्यंत. ही बँड्रावरून कल्याण. बापरे, हे बघा बडे मिया. चलो तर मित्रांनो, आज आहे 26 जानेवारी. तुम्हाला सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आपण चाललो आहोत, आपले एक सबस्क्रायबर आहेत ज्यांची बरेच दिवसापासून आपल्याला रिक्वेस्ट होती की घरी येऊन जा, आणि त्याच्यासाठी आपण ठाण्याला चाललेलो आहोत. सो आधी आपण त्यांच्या घरी जाऊया, त्यांना भेटूया आणि मग पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया. Thank you. <laughs> Thank you. So आपल्याबरोबर आहेत मेहुल दादा चिपळूणकर, अद्वैत चिपळूणकर आणि वहिनी आहेत. सो खूप खूप धन्यवाद, कारण का हे घरी आपल्याला बोलवणं एखाद्या यूट्यूबरला आणि एक छोटीशी गिफ्ट देणं, सो हे आमच्यासाठी खूप असतं. कारण का तुमच्याकडनंच आम्हाला कळतं की आपण कुठे चुकतोय, आपण काय करू शकतो, आपण अजून काय चेंजेस केले पाहिजेत. म्हणून मी प्रत्येक वेळेला कोणी पण भेटू दे, आपला Malvani life फॅमिली मेंबर असतो, त्यांना प्रत्येक वेळेला विचारतो की आपल्या चॅनलमध्ये काय अजून चेंजेस करायचे आहे. तोच प्रश्न मी तुम्हाला विचारतो की कसे वाटतात आपले व्हिडिओ आणि तुम्हाला काय वाटतं की आपल्या चॅनलमध्ये अजून काय चेंज केला पाहिजे का?
हो. Malvani life चॅनल आम्ही गेले वर्ष बघतोय, 1.5-2 एक वर्ष बघतोय टू बी ऑनेस्ट. आणि ह्या चॅनल बद्दल खास सांगायचं म्हणजे सर आहेत ते खूपच छान व्हिडिओ बनवतात आणि मेन म्हणजे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ.
Thank you,
म्हणजे मी तर असं म्हणेन, who is a YouTuber who contents informative video, तर Malvani life. तर thanks to you.
thank you, thank you,
आणि काय बदल करण्यापेक्षा मी बोलतोय जे आहे ते परफेक्ट आहे, फक्त असंच कंटिन्यू ठेवा आणि असे छान छान व्हिडिओ आम्हाला आमच्यासाठी आणत जा.
thank you. नक्कीच नक्कीच,
आणि परत तुम्ही माझ्या छोट्याशा घरी आलात, माझा थोडा सत्कार म्हणजे तुम्ही घेतलात माझ्याकडून, हेच मी म्हणेन.
धन्यवाद. नक्कीच,
हे माझ्यातर्फे तर तुमचे जे सगळे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यातर्फे मी तुमचा केलेला आहे.
thank you, thank you, thanks lot.
आणि असंच तुम्ही पुढच्या वेळेला या, आम्ही तुम्हाला नेहमी पाठिंबा देऊ.
नक्कीच नक्कीच नक्कीच
आणि अजून थोडासा जोडाचा एक मी शाबासकी देतो आहे, तुम्ही असेच पुढे जा आणि आम्हाला बघा, नक्की तुमचे व्हिडिओ आवडतील.
<laughs> नक्कीच नक्कीच नक्कीच. Thank you, thank you, thank you, thanks lot. सुप्रभात मंडळी, पुन्हा गावाला आलेलो आहोत. तुम्ही विचार करत असाल की हा व्हिडिओचा स्टार्ट पण गावातनं झाला, मुंबईला गेला आणि पुन्हा गावात एंड होतोय. तर हो, मुंबईला जास्त वेळ नव्हतो, दोन तीन दिवसच होतो आणि पटापटा पुन्हा आलो, कारण का इथे पण काही इव्हेंट चालू आहेत.
तर असा होता माझा प्रवास विमानाचा. तुम्हाला जर विमानाचा प्रवास करायचा असेल तर नक्की माझा या व्हिडिओपेक्षा एक डिटेल व्हिडिओ आपण केलेला आहे, तो बघा, ज्याच्यामध्ये आपण डिटेल प्रवासाची माहिती दिलेली आहे. आणि मुंबईला गेल्यानंतर फक्त आपण एक ग्लोबल कोकण महोत्सवाचा व्हिडिओ बनवलेला, तो पहिला तुमच्यापर्यंत पोहोचवलेला आहे. मित्रांनो, हे जे टी शर्ट्स तुम्हाला जर घ्यायचे असेल तर आंबोमॅनला तुम्ही नक्की संपर्क करा. 200 GSM 100% कॉटनचे चांगले टी शर्ट्स आहेत. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्याकडे नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.